तर मंडळी, स्वागत असा माझ्या एका न्यू एका व्हिडिओमध्ये. तर आज होती माका झाडा लावची. तर 2 दिवस झालेले अहोंका माती आणूक सांगलेले, तर माती त्यांच्याने आणलेले आणि माती वगैरे क्लीन वगैरे करून ठेवलेले. आणि माका आधीच सांगलेलं अंकी त्या मातीमध्ये गांडूळ आहे, तर त्या मातीमधल्या गांडुळांका मी काय घाबरणे नाही. आणि शेणखत पण घेऊन इलेलं आहे, एक लेअर शेणखत आणि एक लेअर माती असा मिक्स करून झाडा लावची मी तयारी चालू केली. कारण झाडं लावल्यामुळे ऑक्सिजन पण चांगलं येतं. पण ही मोठी झाडं नाही, ही छोटी झाडं. आणि त्याच्यात जरा माझ्याकडे झेंडूची फुलं पण होती, ती पण मिक्स केली. आणि अशा प्रकारे मी पालकची झाडं लावले. आणि मग आमचे हो म्हणाक लागले आपण ह्याची मिरचीचं रोप लावणार, तर ठीक आहे म्हटलं, तुम्ही मिरचीचं रोप लावा. आणि अशा प्रकारे आमची मिरचीची रोपं पण लावून झाली. आणि अशा प्रकारे पालक ग्रोथ होत होता. आणि सावंतवाडी टू बेळगाव असा प्रवास होता. आणि त्या प्रवासात मी 5 किलो शेणखत घेऊन इल्लेले. आणि आमच्या अहोंची आणि माझी भांडणं लागलेली की आपण घेऊन येणार नाही, तरी पण एकदाचा शेणखत येऊन बेळगावमध्ये पोचलेला. तर बघू शकताय मंडळीनू, अशी पालक 8 दिवसात मोठं झालं. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करू.